खालापूर तालुक्यामध्ये एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये ज्या संस्थेची सुरुवात झाली ती संस्था म्हणजे खालापूर तालुका शिक्षक प्रसारक मंडळ.
गेले सहा वर्षापासून सह्याद्री विद्यालयाचा चार्ज ज्यांनी सांभाळलेला होता आणि अतिशय उत्तम रीतीने संस्थेचे सेक्रेटरी श्री किशोरभाई पाटील.
या मंडळाच्या असणाऱ्या सह्याद्री विद्यालय शाळेच्या चेअरमनपदी संजय पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली.
कर्तृत्वाचे हात आभाळाला टेकतात तो माणूस यशस्वी होतो, पण आभाळाला हात लागून सुद्धा ज्याचे पाय जमिनीवर असतात तोच खरा माणूस ठरतो, तोच खरा माणूस ठरतो.
निवड करत असताना तालु के टी एस पी मंडळचे अध्यक्ष संतोषभाई जंगम, कार्याध्यक्ष किशोरभाई पाटील व तसेच के टी एस पी मंडळचे सर्व पदाधिकारी तसेच मित्रमंडळी या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणजे कितीही माणसाच्या अंगी मोठेपण आलं तरी माणूस हा लहानच असतो असं आलेल्या सर्व अतिथीगणांना विनंती की आपण साहेबांच्या सर्व हस्ते आलेल्या लक्षात जाऊ नये.
तसेच शिलफाटा येथील ग्रामस्थ व मैत्रीकट्टा एकत्र येत आज संजय पाटील यांना सह्याद्री विद्यालयाच्या असणाऱ्या शाळेच्या कॅबिनमध्ये त्यांच्या बसण्यास आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले.
चहा पाणी नाश्ता सगळं येईल. पोफळी नगरीचे सगळ्यांनी चहा कॉफी नाश्ता केल्याशिवाय जायचं नाही आणि या सगळ्या सत्काराचे पैसे
याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूज चॅनेलचे प्रतिनिधी संतोष गोतरण यांनी.
केल्याशिवाय आणि तुमचं तोंड गोड केल्याशिवाय आम्हाला या ठिकाणी पाठवता येणार नाही. लगेच कॉफीची व्यवस्था करायची आहे. कॉफी घेतल्याशिवाय कोणी जायचं नाही. ठिकाणी संजयजी पाटील साहेब यांचे विचार होतील. मंडळाचे माजी अध्यक्ष श्री गुरव साहेब. चला विठ्ठल मामा, स्वागत. चहा कॉफी घेऊन जायचं.
एक शब्द टाकला होता आपल्या नवीन बिल्डिंगसाठी आणि संस्थेने दोन वर्ष झाली, दीड दोन वर्ष होत होतील आता, संस्थेने ताबडतोबच ते शब्दाला आपल्या उचलून धरलं व शाळेचं काम आपण चालू केलं. येथील त्या बा का काम इमारतीच्या कामामध्ये संस्थेकडून तर भरपूर मदत झालीच, त्याचबरोबर आपल्या फाट्यावरील जे सर्व स्थानिक आहेत, आता मी कृपया कोणाचंच नाव घेत नाही कारण चुकून एखाद्याचं नाव राहिलं तर त्याला वाईट वाटेल किंवा राग येईल, त्या सर्वांचे मी आभार मानतो. त्याचबरोबर एक विशेष आभार मानायचा म्हणजे आपल्या के टी एस पीचे जो मला वाटतं जवळजवळ अजून त्यांना वर्ष पण झालेलं नाही आहे, सदस्य झालेले आहेत, यशवंत शेठ साबळे यांनी खरोखर मी व्यक्तिगत आभार मानतो त्यांचे की यांनी त्यांनी स्वतः पर्सनल या आपल्या इमारतीच्या बांधकामामध्ये एवढा इंटरेस्ट घेतला आणि आज.
या सह्याद्री विद्यालयातनं घडो अशी ईश्वरचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. खरं तर या सह्याद्री विद्यालयाला लागलेले सर्वच माझे अध्यक्ष, अगदी माझ्यापासून प्रत्येकाने आपापल्या परीने जास्तीत जास्त कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नरेंद्र शहाच्या बाबतीत मी काय सांगावं, दिल्लीमध्ये ते शहा आणि इकडं खालापुरात आपले हे शहा, काही नाही, भरपूर कामं त्यांनी केलेली आहेत. मला आठवते नरेंद्र शहा फक्त शरीराने खालापूरला आहेत, मनाने ते सह्याद्री विद्यालयातच होते. त्याचप्रमाणे आमचे संजयजी पाटील जे आहेत ते मनाने पण पाट्यावर आहेत आणि शरीराने पण पाट्यावर आहेत. त्याच्यामुळे आणि त्यांच्या नावात जय संजय, त्याच्यामुळे जय हा तुमच्या प्रत्येक कार्याला तुमच्या शंभर टक्के होणार आहे याच्या माझ्या मनामध्ये मध्ये तीळ मात्र शंका नाही. आणि या ठिकाणी मी आवर्जून सांगेल, सर्व आमचे खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे या ठिकाणी पदाधिकारी आहेत, मला खेदसुद्धा वाटतो की यापूर्वी आमच्या सह्याद्री विद्यालयाकडं नगरपालिका असेल, पोलीस स्टेशन असेल, इतर सरकारी संस्था असतील की आम्हाला दुजा भावनिकी मिळतच होती. मी अध्यक्ष असताना सुद्धा सह्याद्री विद्यालयाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा फार वेगळा होता. जे काय असेल ते जनता विद्यालय, बाकी सगळ्या संस्था, बाकी कॉलेज, पॉलिटेक्निक, पण सह्याद्री विद्यालयाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा फार वेगळा होता. आणि आज नशिबाने आज आयकोपासून बरीचसे सभासद के टी एस पीमध्ये आपले झालेले, कोकणात झालेले आहेत. पूर्वी सगळा वरचा भाग होता, वरचे खोपोली असेल, इतर काही ठिकाणी असतील, परंतु आज मला समाधान आहे का आज या ठिकाणी नक्की या सह्याद्री विद्यालयाच्या मध्ये भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. पी आर ओ पदक, पी आर ओ बरोबर साहेब, पाटील साहेब, कामगार क्षेत्रामध्ये काम करत असताना पी आर ओ पद संजय पाटील हे सांभाळत सांभाळत होते. पी आर ओ म्हणजे काय? Public relation officer. मग तो पब्लिक रिलेशन ऑफिसर कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आमचे संजय पाटील म्हटलं तर वावं ठरणार नाही. आज सगळ्यांशी त्यांनी प्रामाणिकपणे प्रेमपूर्वक त्यांनी संबंध ठेवले आणि म्हणूनच खरं तर आज कोण बोलणार नाही हा पदग्रहण सोहळा आहे म्हणून. आता मला तर वाटतं फार मोठं फेस्टिवल वाटते आणि पूर्ण मला खात्री आहे संजयजी की बांधकाम सभापती शरीराप्रमाणे त्यांची सुद्धा ही आपली भक्कम सह्याद्री विद्यालय त्यांनी उभारावी अशी मी विनंती करतो, कारण तुम्ही आमच्या कोकणातच येत आहेत, तुम्ही सुद्धा जास्तीत जास्त लक्ष या सह्याद्री विद्यालयात टाका आणि मला पूर्ण खात्री आहे ही जमलेली मंडळी नक्कीच सह्याद्री विद्यालयाच्या यशस्वीसाठी नक्कीच भरभराट करतील. मी पुनश्च एकदा आमचे संजयजी पाटील यांना भाव.
शिळफाट्याच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
सांगायचं तात्पर्य एवढंच की गागाशेठ किंवा शहासाहेब त्यांचं सह्याद्री शाळेवर अतोनात प्रेम ही गेली सहा वर्ष मी पाहिली. कारण मी मला किंवा राजेंद्र पक्के साहेबांना त्यांनी कुठल्याच कार्यक्रमात सोडलं नाही किंवा कुठला निर्णय घेताना विचारलं नाही असं नाही आहे. शिळफाट्याचा प्रत्येक कार्यक्रम करताना त्यांनी प्रत्येकाचा सहभाग महत्त्वाचा मानला. ग्रामस्थांना त्यांनी पहिला अधिकार दिला की प्रत्येक गोष्ट करावी. त्यांचं एक स्वप्न होतं, प्रत्येक वेळेला ते आम्हाला सांगायचे की मला सह्याद्री शाळा ह्या पद्धतीने बघायची आहे, त्या पद्धतीने बघायची आहे. आणि ती स्वप्न त्यांनी पाया रचून आज दुसरा मजला तिसरा मजला त्यांनी पूर्ण केला. मी शिळफाट्याच्या वतीने एकदा टाळ्या वाजून त्यांचे आभार मानून अशी विनंती करतो. आणि गागाशेठ, तुम्हाला आम्ही शब्द देतो, आमचे नवनिर्वाचित अध्यक्ष संजयजी पाटील साहेब यांच्या वतीने शब्द देतो की तुमचं स्वप्नपूर्ती आम्ही सतत करू, परंतु स्वप्नपूर्ती करताना तुम्ही सतत आमच्या सोबत पाहिजे. अध्यक्ष म्हणून नाही, एक सहकार्य म्हणून तुम्ही आमच्या सोबत राहाल अशी अपेक्षा करतो. तथा आमचे संजय दादा पाटील हे शिळफाट्यावरचे एक नावलौकिक मिळवले एक व्यक्तिमत्व, त्यांचं प्रेम सह्याद्री शाळेवर सतत दिसतं. कारण आम्ही ज्या वेळेला पालकसभेचा मी उपाध्यक्ष होतो त्यावेळेला संजय पाटील प्रत्येक गोष्टीत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, इतर सगळ्या गोष्टीत ते त्यांचा सहभाग दर्शवत होते. त्यांचा प्रेम प्रत्येकाला दिसतो. पण संजय दादा, आज एक विनंती आहे, डिसेंबरपर्यंत वेळ आलेली आहे, त्या डिसेंबरपर्यंत सह्याद्री शाळा पूर्णपणे उभे करून संजय दादा आज तुमच्या वतीने दाखवून द्यायचं आहे. पण हे दाखवत असताना जे सहकार्य के टी एस पीने पदाधिकाऱ्यांनी केलंय, पाटील साहेबांनी शब्द दिला होता, जंगम साहेबांनी शब्द दिला होता, आणि त्यात अजून एक भर पडले ते साबळे साहेबांची. खरंच ही व्यक्तिमत्व स्वप्नपूर्तीसाठी आणि एखादा शब्द दिलेला पूर्ण करण्यासाठी नेहमी तत्पर असते, हे मी नेहमी सतत पाहत आलेलो आहे त्या व्यक्तीला. आणि मी के टी एस पीच्या वतीने विनंती करतो, आम्ही सह्याद्री शाळेत भावनिक आहोत. आम्हा आम्हाला सह्याद्री शाळेकडून उत्पन्न काही नको आहे किंवा आम्हाला काय हवं आहे असं नाही. जेवढे विद्यार्थी माझे बसलेत ना हे सगळे भावनिक आहेत. तुम्ही कुठल्याही शिक्षकांना विचारा, जे जनता विद्यालय बदली झालेत किंवा जे रिटायर झालेत, त्यांना जर विचारलं ना ते म्हणतील की सह्याद्री शाळेचा विद्यार्थी हा आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. कारण तेवढंच प्रेम आम्ही शाळेवर केलंय, तेवढंच प्रेम आम्ही शिक्षकावर केलंय आणि तेवढंच प्रेम शिक्षक शिक्षकांनी आमच्यावर केलंय. आम्ही तुमच्या सगळ्यांना शिळफाट्याच्या वतीने विनंती करतो की डिसेंबरपर्यंत करायचं आहे आणि थर्टी फर्स्ट आपल्याला सह्याद्री शाळेतच साजरा करा करावी अशी मी तुम्ही सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
सह्याद्री विद्यालयाच्या या नवीन इमारतीमध्ये हा पहिला कार्यक्रम अध्यक्ष साहेब होतोय. अधिकृतपणे या इमारतीचं उद्घाटन व्हायचंय.
तरीसुद्धा एक अतिशय चांगला आणि पवित्र कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केला आहे. मी खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं संजयजी पाटील यांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि सह्याद्री विद्यालयाचा उत्कर्ष आपल्या देखरेखीखाली अतिशय चांगल्या पद्धतीनं होईल ही अपेक्षा व्यक्त करतो. निश्चितच गेली सहा वर्ष अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये सह्याद्री विद्यालय आम्ही चालवत होतो, कारण गेल्या दोन वर्षापूर्वी या इमारतीच्या बाबतीत अनेक तक्रारी अनेक पालक संघटना यांनी केल्या. त्या तक्रारी केल्या म्हणून शाळेचं काम केलं असं अजिबात नाही, कारण त्याच्या अगोदर आम्ही या इमारतीचं स्ट्रक्चर ऑडिट खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं केलं होतं आणि त्याच वेळेस ही इमारत धोकेदायक आहे असं आम्हाला सांगितलं होतं आणि तिथपासून निश्चितच आमची झोप उडाली होती, कारण दुर्दैवानं जर काय झालं तर अध्यक्ष आणि सेक्रेटरी यांना तीनशे दोन लागल्याशिवाय राहिला नसता, कारण तो सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला असता. गुन्ह्याचीही पर्वा नाही, परंतु तिथं शिकणारे विद्यार्थी आपले आहेत, आपल्या भागातले आहेत, गरीब घरातले आहेत, कारण सह्याद्री विद्यालयामध्ये येणारा प्रत्येक विद्यार्थी कष्टकरी, कामगार, मजूर, अगदी घरकाम करणाऱ्या महिला अशा घरातून आलेले विद्यार्थी असतात. त्यामुळे या विद्यार्थ्यांची काळजी ही प्राथमिकता ही संस्थेची आहे, ही जबाबदारी आम्ही घेतली आणि मागच्या मे महिन्यामध्ये या इमारतीचं भूमिपूजन झालं. एकही रुपया के टी एस पीच्या अकाउंटमध्ये, बाबूबाई, राजूबाई, तुम्हाला सगळ्यांना ही परिस्थिती माहीत होती, याच्यामध्ये अतिशयोक्ती काहीच नाही. नसताना सुद्धा जवळजवळ सात ते आठ कोटीचं बजेट असणाऱ्या या इमारतीचं प्लॅनिंग आपण केलं आणि एका वर्षामध्ये जी प्लस थ्री आज आपण बसलोय तो ग्राउंड फ्लोअर आणि त्याच्यावरचे तीन मजले, हे आजही दोन मजले तर आत्ताही विद्यार्थी बसतील अशा परिस्थितीत आहेत आणि वरच्या एका मजल्याचं काम चालू आहे. म्हणजे जवळजवळ पावणे तीन कोटी रुपयाचं काम हे आपण आपल्याकडे कुठल्याही प्रकारची आर्थिक परिस्थिती नसतानाही सुरू ठेवलं आणि ते पूर्ण केलं. निश्चितच तुम्ही सर्वांनी यासाठी भरपूर प्रयत्न केले, अजूनही करताय, करण्याची गरज आहे. पुजारी साहेबांनी सांगितलं की या डिसेंबरपर्यंत ही इमारत सुसज्ज झाली पाहिजे. अजूनही जवळजवळ दीड कोटी रुपयाचं काम बाकी आहे. आपण काम क-, कुठंही थांबवलं नाही, कारण कुठल्याही परिस्थितीत या पावसाळ्यामध्ये आपल्याला त्या इमारतीतून या इमारतीमध्ये विद्यार्थी शिफ्ट करायचे होते. मी निश्चितच नरेंद्रभाई शहा यांना मनापासून धन्यवाद देईन.
की अतिशय त्यांनी वेळ देऊन प्रयत्न करून आमच्या मागे पाठपुरावा करून या इमारतीसाठी अतिशय चांगले प्रयत्न केले. कारण अडचणीच्या काळात जो काम करतो त्यालाच त्याची कळकळ असते. त्यामुळं नरेंद्रभाई शाह, आपण अतिशय चांगल्या प्रकारचं काम या सह्याद्री विद्यालयासाठी केलं. निश्चितच संस्था आपली दखल घेईल, आपल्याला स्वस्थ बसू देणार नाही. आपल्याला निश्चितच कुठली तरी जबाबदारी अध्यक्ष साहेब देतील आणि ती तुम्ही समर्थपणे सांभाळाल अशी आम्हाला खात्री आहे. परंतु संजयजी पाटील यांच्यावरती ही जबाबदारी देतानाही तीच खात्री आम्हाला होती की यापुढची इमारत ही संजयजी आपल्याला या डिसेंबरपर्यंत निश्चितच पूर्ण करायची आहे. मी मागच्या वर्षी झालेल्या गॅदरिंगमध्ये सांगितलं होतं की पुढच्या वर्षीचा जो आपला कार्यक्रम होईल तो निश्चित नवी नवीन इमारतीच्या स्टेजसमोर होईल आणि अभिमानानं सांगतो की आम्ही तो करून दाखवला, ही इमारत पूर्ण केली, कारण ते करणं भाग होतं आम्हाला. त्यामुळं राहिलेलं काम हे संजयजी पाटील तुमच्या नेतृत्वाखाली आपल्याला करायचं आहे, ते आपण निश्चित या डिसेंबरपर्यंत पूर्ण कराल. ही जबाबदारी देताना निश्चितच तुम्ही एकटे नाही आहात, पूर्ण संस्था तुमच्या पाठीशी आहे, पूर्ण शिळफाटा तुमच्या पाठीशी आहे. हे सर्व करत असताना इथल्या स्टाफनी पण ती जबाबदारी घेतली पाहिजे, कारण सह्या के टी एस पीच्या इतिहासातली ही पहिली इमारत आहे की फाउंडेशन टू टॉप ही एका हाती पूर्ण केलेली. जेवढ्या इमारती झाल्यात तेवढ्या ह्या जुन्या इमारती आहेत, म्हणजे आपण.
सह्याद्री विद्यालयाच्या वतीने स्वागत करतो की आपण आमच्या अध्यक्षांच्या.